ते एक्झिक्युटिव्हच्या हातात असतं. आता एक्झिक्युटिव्हचा हेड म्हटला तर मुख्यमंत्री हा एक्झिक्युटिव्हचा हेड आहे. त्याच्यामुळे दोन गोष्टी आहेत. एक, तर हा रेकॉर्ड मुख्यमंत्र्यापर्यंत पोचला का? तर मुख्यमंत्र्यापुढे पोचला नसेल तर ज्या अधिकाऱ्यांनी पोचवला नाही त्याला निलंबित केलं पाहिजे ताबडतोब आणि त्याला डिसमिस केलं पाहिजे, कारण त्यांनी त्याची ड्युटी केली. दुसरं, हा जर रिपोर्ट गेला असेल तर मग माझं म्हणणं असं आहे की मुख्यमंत्री जे आहेत यांच्याच रोलबद्दल असणारा मग शंका सुरुवात होते अशी परिस्थिती. त्यांना खरं बाहेर येऊ द्यायचं नव्हतं की त्यांना असणारा मुंडे यांना, धनंजय मुंडे यांना असणारा प्रोटेक्ट करायचं होतं, हा मला वाटतं त्याच्यातला प्रश्न शिल्लक राहतो राहतो. सभागृह चाललेला आहे, माझा अंदाज असा आहे की ते हा प्रश्न उचलला गेला पाहिजे असं मला स्वतःला असं वाटतंय. परंतु आजच्या दिवसामध्ये वेगळाच कुठला तरी प्रश्न त्या ठिकाणी गाजतोय असं मला एकंदरीत दिसतंय. आणि त्यामुळे उद्या आपण असणारं गृहीत धरू की विधानसभेमध्ये देशमुखाबद्दलचं असणारं विधान केलं जाईल आणि त्यावेळेस हा प्रश्न नेमका विचारला जाईल की इन्क्वायरी ऑफिसर जो आहे त्या इन्क्वायरी ऑफिसरने वरच्या अधिकाऱ्यांना हे जे संभाषण झालेलं आहे अर्धा तास अगोदर, काय संभाषण आहे कोणाला माहिती नाही आहे, ते संभाषण झाल्याची माहिती मुख्यमंत्र्यांपर्यंत पोचली की न पोचली हे उद्या मला वाटतं सभागृहामध्ये कोणी कुठल्या तरी आमदारांनी विचारलं आणि त्यांनी जर उत्तर दिलं तर मग आपल्या लक्षात येईल की ती माहिती दिली की न दिली आणि त्याच्यानंतर मग पुढचे प्रश्न उपस्थित राहतात अशी परिस्थिती.
चार्जशीट दाखल झालेली आहे. चार्जशीटमध्ये नाव आहे. वकील म्हणून यासाठी काय प्रक्रिया असेल?
ते नाही असे जो मी मागे म्हणालो होतो आणि आजही म्हणतोय ते की जोपर्यंत तुमच्याकडे एव्हिडन्स नाही तोपर्यंत तुम्ही कोणालाही सहआरोपी करू शकत नाही.
आत्ताचं सुद्धा मी जे म्हणालो की अर्धा तास अगोदरच्या याच्यामधलं जे काही संभाषण आहे त्या संभाषणामध्ये काही वाक्य आहेत का, काही शब्द आहेत का की ज्याच्यातून मुंडे असे असताना म्हणतात आहेत की अमुक अमुक करा, असं काहीच नसेल आणि नॉर्मल कॉन्व्हर्सेशन असेल ते, तर तुम्हाला असं ते नॉर्मल कॉन्व्हर्सेशनच्या ह्याच्या खाली धरून त्यांना कल्पना नाही याची तुम्हाला ग्राह्य धरावं लागतं.
खंडणी खटला हा प्रकरण होता. खंडणी मुंडे यांचे शासकीय निवासस्थानी झाल्याचा थेट आरोप आहे. त्यामुळे त्या प्रकरणामध्ये
ते थेट आरोप आरोप हा वेगळा, आरोप हा वेगळा, पण त्याचा पुरावा हा वेगळा. पुरावा असल्याशिवाय तुम्हाला तुम्ही चार्जशीटमध्ये नाव जरी घातलं, धरून चाला की माझं असणारं कुठल्या तरी असणारं एका चार्जशीटमध्ये नाव आहे, पण त्या चार्जशीटमध्ये माझ्या संदर्भातलं कुठलाही पुरावा नसेल तर मी एक डिस्चार्जचा अर्ज त्या ठिकाणी कोर्टाला मागतो की माझा असणारा आहे, आणि तिथून मोकळं झाल्यानंतर मग आयोग आणि ज्यांनी माझं नाव दिलं या दोघांना मी असणारा फॉल्स एव्हिडन्स आणि फॉल्स हे करण्यासाठी पुन्हा मी जेलमध्ये टाकू शकतो त्यांना.
सध्या अनेक मात्र चौऱ्याऐंशी राजकीय हस्तक्षेप नव्हता असं सांगण्याचा प्रयत्न सत्ताधारी पक्ष, त्यामुळे सत्ताधारी पक्ष अशा प्रकारचे पुरावे समोर आले नाही कारवाई काय वाटतं?
ते आता अर्ध्या तासाचं संभाषण आलेलं आहे, तेव्हा मी असताना समजतोय की निकम साहेबांची नेमणूक झालेली आहे याची सरकारी वकील म्हणून, तेव्हा पहिलं काम असणारं निकमांचं हे राहील की हा जो संभाषण आहे की जे रेकॉर्डला जोडलेलं नाही ते संभाषण कोर्टामार्फत मागून घेणं आणि ब त्याचं तपासून गरज असेल तर मग कोर्टालाच सांगणं की एफ आय आर बरोबर हे जोडा, हे निकम साहेब कधी कधी त्या ठिकाणी करू शकतात.
राज्य सरकार.
संदर्भात राज्य सरकारने पाठिंबा असल्यामुळे.
तुम्ही जे पेरता तेच उगवतं असं म्हणतात. तुम्ही धार्मिक नफरता ही पेरली, द्वेष हा पेरलात, आता ते उगवताना आपल्याला दिसतं. आता ते कशा प्रकारचं, ज्याला इंग्रजी शब्द मॅनिफेस्ट आपण म्हणतो, की कशा पद्धतीने ते प्रकट होईल हे तुम्हाला सांगता येत. आपल्या इथला जो सगळ्यात साधा सोपा मार्ग जो आहे तो जातीय दंगलीमध्ये आणि जातीय द्वेषामध्ये आपल्याला तो दिसतो.
या प्रकरणात आधुनिक
जुना कायदा याच्या बाबतीत काहीतरी स्पष्टता होती. नवीन कायदा आता जो क्रिमिनल प्रोसिजर कोड नवीन भारतीय जनसंहिता म्हणून असं जे काढण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये अर्धवट आहे. पूर्वी तरी एक असं होतं की अशा कस्टोडियल डेथच्या मॅटर हे पोलीस इन्क्वायरी न करता मॅजिस्ट्रेटनी इन्क्वायरी करावी आणि मॅजिस्ट्रेटनी इन्क्वायरी केली तरी ह्युमन राईट कमिशननी इन्क्वायरी करावी किंवा ह्युमन राईट कमिशन इन्क्वायरी करताना त्याच्यात दोन अँगलने इन्क्वायरी करते. एक, खरंच कस्टोडियल डेथ आहे का, कस्टोडियल डेथ असेल तर क्रिमिनल साईड कशा रीतीने आपण गेलं पाहिजे हे असणारं बघतं, आणि दुसऱ्या बाजूला कॉम्पेन्सेशनची बाजूसुद्धा त्या ठिकाणी असणारं बघतं. अशी असणारी परिस्थिती आहे. नव्या कायद्यामध्ये ह्युमन राईट कमिशनला फार कमी रोल त्या ठिकाणी ठेवण्यात आले आणि म्हणून आता मॅजिस्ट्रेटचा रिपोर्ट आलेला आहे, ह्युमन राईट कमिशनचा अजून रिपोर्ट आला नाही, कारण का आत्ताच वन मॅन आत्तापर्यंत वन मॅन कमिशन होतं, आता असणारा सभासद त्या ठिकाणी नेमण्यात आलेले आहेत. त्याचं पुढे काय करावं हा मोठा प्रश्न आहे. मी मागच्या आठवड्यामध्ये असं ह्युमन राईट कमिशनचे मेंबर जे होते त्यांना भेटलो. मी म्हटलं ॲटलिस्ट तुमची प्रक्रिया तरी सुरुवात करा.
तेव्हा त्यांनी आज माझ्या अंदाजानं नोटीस काढून सगळ्यांना बोलवतो, त्यांचं म्हणणं असणारं ऐकतो, म्हणजे कमिशन ऐकून घे आणि नंतर कमिशन आपलं असणारं डायरेक्शन एस पीला देईल की पुढच्या काय करायचं अशी असणारी परिस्थिती. माझ्या अंदाजानं इथं कायद्याचा लॅक्युना आहे आणि कायद्याचा लॅक्युना असल्यामुळे आम्ही असताना आज त्या ह्याच्यावरती बसतो आणि एक रिट पिटिशन आम्ही असताना दाखल करून घेण्याचं चाललेलं आहे. ते हे शॉर्ट पॉईंटवरती की मॅजिस्ट्रेटचा जो कस्टोडियल रिपोर्ट जो आहे त्याला फायनल समजू नये, त्याच्यामध्ये इन्क्वायरी ऑफिसर एक बसवण्यात यावा की जो हायकोर्ट त्याला मॉनिटर करेल आणि एफ आय आर जी आहे ती एफ आय आर दाखल कर, अजून एफ आय आर दाखल नाही, तेव्हा एफ आय आर दाखल करून त्याच्या इन्क्वायरीला सुरुवात करा.
औरंगजेब चालण्यासाठी त्यामुळे विधानसभेचा गदारोळ झाला, तो आता सध्या गदारोळ झाला. नेमकं का असं वक्तव्य अबू आझमी यांनी केलं आहे?
त्या अबू आझमीचा अबू आझमीला विचारलं, मला काय विचारते, तर तुम्ही अबू आझमीला विचारा त्यांनी काय केलं. रेडी झालं. जालना जिले के पारद गांव में बोड़ा बोराड़े करके व्यक्ति को अग्नि पर चलाया गया और साथ ही साथ लोहे का जो सीला होता है.